आलती आज धारणीत या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची या ठिकाणच्या नगराध्यक्ष पदाचे असणाऱ्या उमेदवारासाठी एक भव्य सभा आयोजित केली होती. तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर ह्या ज्या माता भगिनी आहेत, जे सुनील चौतमल याच्या प्रचारासाठी ज्या सभेचं आयोजन केलं होतं, ह्या माता भगिनी लोकलच्या साऱ्या आपल्या आदिवासी आमच्या ज्या माता भगिनी आहेत त्या ठिकाणी आहेत. तर सर्वात पहिले मी आता ताई, मला एक सांगा, आज देवाभाऊची जी सभा झाली, तुम्हाला काय आवडलं सभेतलं?
सभा अच्छा चांगली झाली आणि देवेंद्र भाऊंनी जे काही सांगितलं ते फायद्याच्याच गोष्टी बोलले आणि पाण्याची समस्या, झोपडपट्टीची समस्या, PR card हे सर्व काही देवाभाऊन मेळघाटसाठी आश्वासन दिलं, ते करणार आणि करतील.
अरे बापरे, देवा भाऊवर एवढा मोठा विश्वास. तुम्हाला काय वाटते ताई? बाबा, तुम्ही तर हातात फोटो घेऊन उभे आहेत त्यांचा.
PR कार्डचं चांगलं वाटतं आम्हाला आणि भाषण द्यायला ते मस्त वाटलं.
भाषण दिलं, तुम्हाला काय वाटलं? तुम्ही तर एकदम मोदीजी धरले हातात.
माझ्या भावाने सांगितलंय, तुम्हाला सर्व तुमची परेशानी, माझ्या बहिणीची, लाडल्या बहिणीची सर्व परेशानी मी दूर करणार. पाण्याची व्यवस्था आणि नगरपालिका नालीची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था आणि तुम्हाला PR card देतो म्हणे, घरचा पट्टा देतो म्हणे. इतकी आज मी इतकी आनंद झालेली आहे, भरपूर आनंद झालेला मला. आज इतक्या दिवस मी खुश नव्हती, पण आता आम्ही तीन व्यक्ती आहे, पण आम्हाला नालीची खूप परेशानी आहे, नळाची परेशानी आहे, म्हणून याबद्दल मी आलेली आहे.
अरे बापरे, मस्त. म्हणजे एक सर्वसामान्य आमच्या ते हातात हात द्या, थोडासा देऊ शकता ना मा? एक पहिल्यांदा मला अशी गोष्ट वाटली की ऑन कॅमेरा एखादी व्यक्ती ज्या टाइमला बोलते ना, मी तुम्हाला सादर प्रणाम करतो. लोकांची लागे सै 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 कार्यक्रम लागते ना.
माझ्या भावानं, देवा भावानं हातात हात माझा भेटलो ना, हात लावलेला आहे.
पण असा हात लावला?
हा, हात भेट झालेली आहे. याच्यामध्ये खूप आनंद झालेला आहे मला.
देवा भाऊना हातात हात दिला. अशा अजून कोण बोलते का माझ्यासोबत? हा दादा, तुम्ही बोला या, काय म्हणणार, कशी वाटली या देवाभाऊची सभा?
एकदम झकास. देवा भाऊचा आम्ही सगळ्यांना वाट पाहत होते, हे पाहत होते की देवा भाऊ येणार आणि काय म्हणणार. त्यांनी सगळ्यात मोठी आम्हाला एक भेट दिली धारणीला, म्हटली की झोपडपट्टी तुम्हाला भेटणार, PR card भेटणार. हे गरीब लोकांसाठी खूप चांगलं म्हटलं त्यांनी. आणि मी प्रभाग क्रमांक 8 चे माझी मिसेस उमेदवार आहे बीजेपीचा, सविता बबन साटोटे.
नाव काय आहे?
तर त्यांनी जे म्हटलं की तुम्हाला PR card, पाणी, नळ, आणि त्यांच्यावर विश्वास आहे आम्हाला, कारण की त्यांनी जे जे म्हटलं ते दिलं आहे. कारण की याच्या अगोदर त्यांनी म्हटलं होतं की लाडकी बहीणचे पैसे बंद होणार नाही आणि चालू राहणार, चालू राहणार. सगळ्यांचे चालू आहे, तर चालू आहे ना?
चालू आहे. अजून
सख्खा भाऊ नाही, पण माझा हक्काचा भाऊ मला देवा भाऊ भेटलेला आहे. हक्काचा हिंमत आली मला, खुशी झाली मला, खूप हिंमत आली.
अजून कोणी बाई बोलते काय? अजून कोणाची इच्छा आहे का बोलायची? कोणी बोलता काय? आणाय बोलणार का किसको? काय बोलतील बाया आता? ह्या काकी ताई खूप छान बोलल्या, एकदम मनातल्या बोलल्या. आता गावखेड्याच्या बाया काय बोलतील? आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी असणारे काय सांगितलं नाव सुनीलजी चौतमल याच्या प्रचारात या ठिकाणी सभा केली, या बाया भल्ल्या खुश दिसल्या. आणि आता लवकरच निवडणूक होणार आहे, निवडणूक निकाल काय लागते काय माहित, पण राजू याचा सारा सारा ग्रुप की नाही भल्ला की नाही कॉन्फिडन्स दिसणार मतलब हो.
मला ठेवला त्यांनी देवा भाऊ ना, तर मला असं वाटलं, मला सकाळ तर नाही, पण माझा हकीकत भावाचा आहे, भाऊच आहे माझा, पाठीवरचा भावासारखा हात मिळवला, मला हात दिला, एवढे मी खूप आनंद झाला.